नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे आजचा युवक आणि नशा, सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे आजचा युवक आणि नशा, सुंदर मराठी कविता. निशाचरात चंद्र आभाळात तारे, निशाचरात चंद्र आभाळात तारे, अशा काळात होते भ्रमलेले सारे, अशा काळात होते भ्रमलेले सारे. युवक वाट चुकला नशेच्या आहात, युवक वाट चुकला नशेच्या आहात, स्वप्नांचा धागा तो तोडीत जातात, स्वप्नांचा धागा तो तोडीत जातात. निशाचरात चंद्र आभाळात तारे, अशा काळात होते भ्रमलेले सारे. युवक वाट चुकला नशेच्या आहात, स्वप्नांचा धागा तो तोडीत जातात. अविचाराने घेतो नशा एकदा, अविचाराने घेतो नशा एकदा, क्षणाचं समाधान पण दुःख दाटला, क्षणाचं समाधान पण दुःख दाटला. शारीरिक सुखांमध्ये तो हरवून गेला, शारीरिक सुखांमध्ये तो हरवून गेला. जीवनाच्या क्षणांची तो मोजतो खेळा, जीवनाच्या क्षणांची तो मोजतो खेळा. अविचाराने घेतो नशा एकदा, क्षणाचं समाधान पण दुःख दाटला. शारीरिक सुखांमध्ये तो हरवून गेला, जीवनाच्या क्षणांची तो मोजतो खेळा. कधी माया जबाबदारी सोडून, कधी माया जबाबदारी सोडून, कधी आनंदाच्या क्षणी गहाळ होऊन, कधी आनंदाच्या क्षणी गहाळ होऊन, मित्रांच्या सानिध्यात नशेचा साज, मित्रांच्या सानिध्यात नशेचा साज, परंतु एकटा तो वाढतो ताज, परंतु एकटा तो वाढतो ताज. कधी माया जबाबदारी सोडून, कधी आनंदाच्या क्षणी गहाळ होऊन, मित्रांच्या सानिध्यात नशेचा साज, परंतु एकटा तो वाढतो ताज.
समजून घ्या युवक हे फक्त क्षणिक. समजून घ्या युवक हे फक्त क्षणिक. जीवनाची मूळ म्हणजे होय आपल्या कर्तव्याची. जीवनाची मूळ म्हणजे होय आपल्या कर्तव्याची. स्वप्नांना गवसणी मेहनतीत सापडती. स्वप्नांना गवसणी मेहनतीत सापडती. मोहात पडू नका, त्यात तुम्हाला चुकती. मोहात पडू नका, त्यात तुम्हाला चुकती. समजून घ्या युवक हे फक्त क्षणिक. जीवनाची मूळ म्हणजे होय आपल्या कर्तव्याची. स्वप्नांना गवसणी मेहनतीत सापडती. मोहात पडू नका, त्यात तुम्हाला चुकती. उभा राहा, साधा आणि तेजस्वी बन. उभा राहा, साधा आणि तेजस्वी बन. नशेत नाही सुख असं आहे जीवन चालन. नशेत नाही सुख असं आहे जीवन चालन. सकारात्मकतेने फुला, जीवन गोड करा. सकारात्मकतेने फुला, जीवन गोड करा. युवकांनो संघर्ष करा, खास तुमचं जग करा. युवकांनो संघर्ष करा, खास तुमचं जग करा. उभा राहा, साधा आणि तेजस्वी बन. नशेत नाही सुख, नशेत नाही सुख असं आहे जीवन चालन. सकारात्मकतेने फुला, जीवन गोड करा. युवकांनो संघर्ष करा, खास तुमचं जग करा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.